शहादा तालुक्यातील डामरखेडा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून झालेल्या रामवाडी समाज सभागृहाचे काम रद्द करा, एकलव्य आदिवासी युवा संघटनेची मागणी. मंगळवार सतरा जून रोजी एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने गटविकास अधिकारी शहादा यांना निवेदन देण्यात आले. डामरखेडा येथे रामवाडी परिसरात गट क्रमांक एकोणवीस तीन वीस अ ही खुली राखीव जागा असून सदर जागा ही ग्रामस्थांना सामाजिक व सार्वजनिक कार्यक्रमासाठी ओपन जागा म्हणून राखीव ठेवण्यात आली होती. परंतु ग्रामसेवक व सरपंच यांनी मनमानी कारभार करून बेकायदेशीर समाज सभागृह बांधकाम त्या ठिकाणी केले. ग्रामपंचायत डामरखेडा येथील पंधरावा वित्त आयोग योजनेत मागील पाच वर्षाच्या आर्थिक वर्षात ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या विकास कामांची चौकशी सविस्तरपणे करण्यात यावी. ही आमच्या निदर्शनास आलेले आहे की सदर गावात योजनेतून कोणतेच काम करण्यात आले नाही. फक्त कागदोपत्री व्यवहार दर्शवून गावात कोणतेही काम करण्यात आले नाही. याची चौकशी करून कारवाई न झाल्यास शहादा पंचायत समितीसमोर संघटनांच्या मार्फत उपोषणावर बसण्याचा इशारा दिलाय. यातून संबंधित ग्रामसेवक व सरपंच डामरखेडा ग्रामपंचायत कोणतेही गावात काम न करता रक्कम काढण्याचा प्रकार समोर आलाय. हे निवेदन देताना युवराज वाघ, नंदुरबार जिल्हा सचिव कृष्णा पवार, नंदुरबार जिल्हा संघटक अजय मीला, शहादा शहराध्यक्ष आबा निकाल, वंचित बहुजन आघाडी शहादा तालुका अध्यक्ष, संघटनांचे कार्यकर्ता संतोष चव्हाण, राजू कोळी, कृष्णा ठाकरे, प्रकाश वळवी, जोगा भील, राकेश वळवी, प्रवीण नवरे, अविनाश नाईक आदी उपस्थित होते. न्यूज नेटवर्क, शहादा.